डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं संविधान आणि या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मिळालेला मतदानाचा अधिकार, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की आज आपण आपला हा अधिकार बजावला पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे. विशेषतः तरुणांनी ह्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला पाहिजे, कारण जवळपास 40% लोकसंख्या ही 18 ते 35 वयोगटामध्ये आपल्या दापोली मतदारसंघामध्ये देखील आहे. आणि म्हणून आपला हा मतदारसंघ घडवण्याकरता, या मतदारसंघाचा विकास होण्याकरता आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. प्रश्न राहिला दापोली मतदारसंघाच्या निकालाचा, मला वाटतं निकाल हा आजच लागेल. काही जणांना सवय आहे की मतदानाच्या दिवशी संध्याकाळी मिरवणूक काढायची. आता ह्याला आम्ही वाट बघतोय. गेल्या वेळेला 2019ला देखील अशाच पद्धतीने मिरवणूक काढली गेली होती आणि त्याला आचारसंहितेचा भंग म्हणून गुन्हा देखील दाखल झाला होता, परंतु त्या मिरवणुकीचा बट्ट्याबोळ निकालाच्या वेळेस मात्र निघाला होता. ह्याला मात्र कोणाची हिंमत होत नाही ही देखील सांगण्याची की आम्ही मिरवणूक काढू म्हणून. आणि म्हणून मला वाटतं जनता ही विकास कामाच्या सोबत आहे आणि विकास कामालाच अनुसरून जनता मतदान करेल.